आज लोक सगळेजण माझ्या नेतृत्वात नाही विजय क्रांती कामगार संघटनेच्या नेतृत्वात सगळेजण इकडे आंदोलन करून राहिले आहे. आणि ही लढाई जी आहे ही आर या पारची लढाई आहे. हे माझं म्हणणं नाही हे सगळ्या कामगारांचं म्हणणं आहे की काही झालं तरी आमचं वेज सेटलमेंट रोटेशन जोपर्यंत या जे मुख्य मागण्या आहेत तोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं कोणीच उठणार नाही. हा कामगारांनी निश्चय घेतलेला आहे. मी फक्त एक माध्यम आहे. मी कामगारांची भेटायला आली आहे आणि कामगारांना काही लागेल त्यासाठी माननीय विजयभाऊ वडेट्टीवार यांनी मला पाठवलेलं आहे की काही लागलं तरी कमी पडू द्यायचं नाही पण हा आंदोलन आर या पार की लढाई म्हणून लढायचं आणि हा आंदोलन कुठल्याही हालतीत वेज सेटलमेंट करूनच पूर्ण करायचं नाही तर पूर्ण करायचं नाही. आणि आजचा हा आंदोलन फक्त आणि फक्त ultratech मध्येच नाही एसीसी अंबुजा अनेक अशा कंपनी आहेत जिथे हे जे श्रमिक आहेत हे कामगार आहेत हे प्रयत्न करून राहिले सतत प्रयत्न करून राहिले की यांचं सेटलमेंट व्हायला पाहिजे. पण ही कंपन्या हे सगळ्या कंपन्यांना मस्ती आली आहे. ती मस्ती संपवण्यासाठी आज आम्ही इकडे सगळ्या कंपन्यांमध्ये आंदोलन करून राहिलेलो आहे आणि वेज सेटलमेंट केल्याशिवाय आम्ही उठणार नाही हा सगळ्यांचा ध्येय आहे.
आवाज दो शिवाय तुम आगे बढ़ो.